ना 2000 नफा लेवा ना माल बैल परत देना.
हो, आता थोडं महत्व रे मला देणार होते ते. मी काय असं 27 नाही 28 मानी माग.
बोल बोल.
बोला ना मग. बरोबर मागले ना.
आज तुला आज तुला आज नाट म्हणून बोल तू.
किती जाते भाई जोड?
हे पूर्ण झाली.
हे पूर्ण झालेले आहे का?
50,000 रुपये बोल. बापरे, बैल देखील राहणार का तू? तू मोठला बैल बी ना तू जगमा कोणती बी तुला काय सांगितलं कम्मा बैल आहे. आपा इधर सांगली ना तुले बोल.
किती मागताय?
कोण बटाकडे फिरी तू इतकी
ते 35 ला मागताय.
35ला मागताय का?
कम किंमत कोण सांगी का तुले? उच्च पुरा बैल आहेत, एकच जात एकच शिकले. बोल.
तुने पण बोल, काय मला सांगाय काय गडी गडी नाही.
क्या बोला रे? अरे 35 के ना 38 के बैल मांग रही. 35
बोलले ना त्यात मग काय खड्डा पडणार ते. चाल जाऊ दे मग काय करू नाही.
बापरे, 48 ना ठीक आहे ना. सकाळ ना पायरन बोनी आहे तू ना आत नाही.
बोला ना काका हो नेमन. तुला देणं होतील 39 मध्ये देईन.
हा
चाल ठोक. काय गडी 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 मग काय गोडा पाणी लेवा ना मग काय मग गडी गडी काय बरोबर आहे ती गरीब माणूस काय नाही.
<laughs> पोरा काय आता काय करत भाऊ? अरे तू सर्जीराव काका एक मिनिट ऐक, तू पाय
अ दिवाळी आकला का तिथला 39 मग
आईले यार तू बेना ते ले तू परत तुला हात या लाल शांती रे.
तर मित्रांनो, ही जोडला 39,000ला मागताय शेतकरी.
आपाच्या बिना टीप वाढते गल चालू आहे. यस ना बिना टीप टीप ना गल चालू आहे. मागवाड हा मागे भरेल तो पल्लू. हा टीप तिच्या बिना दे 2000 ना पाहिजे ना. देखा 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 काय पैसा नाही.
काय किंमत आहे भाऊ?
सोरट येते 55,000. देख दुसरा खाई जाई ऐकिले ले मग तू त्या नोट दी बोले. लाव किधर लाव मोंडेक लाव किधर इधर लाव ना, इधर लाव ना यार. अरे इधर आओ, कोई नहीं यार. इधर लार बैल
नाही.
40,000 रे.
शेवट कसं ठेवशी? एका शब्द सांगते दिदी तू नाटमोडणी.
सांगाय गे अरे
अरे
तू ना आत नाटमोडणी आहे.
जीवान बोली घ्या ना.
अरे दीदी रे, तू मन का गरीब काका है तू रे, बस ना.
तू एक शब्द सांगते, तू ना आत नाटमोडणी आहे.
अरे 39 सांगलाय ना रे मी रे, काय अहो जीवान 39
बैल शिक्का. तो 40 सांगा, तो 39 सांगा, आज काय कर
40 सांग.
आता काय बी सांगी आता काय
ना. हा, काय
ले रे ए.
ठोक दे 39 मग बरोबर आहे
बी चाहिए नाही ना.
नाही.
काय
नाही.
तुला बी भेटा नाही तिथला मान, त्याला बी भेटा तिथला. ले रे, ले रे. बराबर इकडे ले.
नाही हो नाही. ठेव नाही का तुने पहिले?
नाही सांगला ना.
मग बरोबर.
देख सकाळी ना पाय रे ना पाणी बेटी चाली.
अरे अरे तुला सांगली ना बरोबरी मग ठेव ना ते ठेव आता चाल.
तुले शेवट शेवट ठेवणार का कसा?
हा
शेवट ठेवणार का कसा ठेवणार?
सांगली ना तो जीवानी.
45 ना ठिरा ना, 44 ना ठिरा ना.
नाही 44 नाही काही नाही, 40
कितला मग ठेवशी?
अरे जा रे, 41 ना ठीक जा.
40 मा ठेव. नाही 40 मा होई तर बोल, नाही तर जाऊ दे आता वाया
जाऊ दे.
देख मना ऐकिले.
दे त्या काही नाही मग जाऊ दे राहू दे.
41 ना, 41 ना ठीक रे.
नाही 39 ना,
सोड ला रे.
41 ना.
40 ना, 39 41 नाही.
जा खोला सोरत जा.
चलो.
जा.
ले बांध रे.
किती झाला शेड असा होता?
40,000 मध्ये सोरट.
40,000 मध्ये झालेला आहे का?
हो, हाकलून पैसे गॅरंटीचे, आपल्या घरचे माणसे ते.
बरं. आकलून पैसे गॅरंटीचे, घरचे माणसं आहे का?
हो.
बरं. तर मित्रांनो 40,000ला सौदा झालेला आहे.
नाही, काल बी संध्याकाळ पैसा लागतील.
तर मित्रांनो इथले जे प्रख्यात व्यापारी देवा शेठ यांची दावण आहे. नमस्कार शेठ, किती जोडे आहे आज आपल्याकडं?
नमस्कार. आपल्याकडे 7 जोड्या.
7 जोडे आहे का? कुठली खरेदी वगैरे आपली?
राजपूर, पलसूद, MPG.
MP कडची. तर मित्रांनो MP साईडची खरेदी सर्व बघू शकता. जोडींची क्वालिटी वगैरे चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो सर्व. ही जोडी आहे का मधली?
हो जोडी.
ही जोडी
आता बांध बोले रे रे.
झाले बांधे बांधे झाले झाले बांधे पूर्ण झालेले.
किती जाती शेड आहे? हे पूर्ण झालेले आहे का? काय किंमत वगैरे यांची?
पैसा टाका.
यांची 65,000 रुपये. तर मित्रांनो जोडीची किंमत सांगायला 65,000 रुपये. दाताला पूर्ण जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
आता ये तुम्ही बोल्या वय.
तर मित्रांनो इथले प्रख्यात असे व्यापारी देवा शेठ यांच्याकडे तुम्हाला आज 7-8 जोड्या पाहायला भेटतील. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो.
असा इशी ना तू रे ये ना असा. आई पोरग्याना बी लिहिल्या फोटो.
कुठले आहे तुम्ही?
शापूर.
शापूर शापूर शापूर.
शहापूरचे आहे का? काही जोडी घ्यायला आले का?
हा जोडी घ्यायला.
हा ते चायनल लिहिशी तू.
चॅनल.
आता पुढे उभा करा. वा ना. Bye bye बरोबर.
किती जाती? किती जाती?
एक करदा दे भाऊ.
एकर दातला आहे का?
हो.
बरं.
एकदा. हा? मग तुम्ही सांग देऊन म्हणते देऊ. तुम्हीच सांग द्या ना. कितला ना द्याल? कितला ना मग? रेट राहत्या ना भेटेल बी. वस्तू बी पण 10 वरी सेवान काम. हां, मग पाडतो. लाईन एकदा.
तर मित्रांनो, जोड्या बघू शकता तुम्ही देवा शेट यांच्या दावणीला. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर देवा शेटशी तुम्ही संपर्क करू शकता.
असं आहे का? वस्तू बी ना ना हो. लागली हा नाही चटीने आपला या या बा.
शेठ, आज किती आणले तुम्ही जोड्या वगैरे?
सात बाई.
सात बिल आणलेले आहे का? बरं. हे किती जाती ही जोड?
ते पूर्ण झालेली.
हे पूर्ण झालेली आहे का?
हो.
काय किंमत आहे यांची सांगायला?
1,11,000.
1,11,000 रुपये सांगायला आहे.
हो हो.
पूर्ण आहे दादाला.
हो.
जात कुठली यांची?
मावली.
माळवी जातीची आहे काही?
हो.
कुठली खरेदी आपली?
ही MPची.
MPची खरेदी आहे का? बरं.
आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्क्या पैसे उसपडे स्वतः मालक राहतील मित्रांनो. ही जोडची?
95 आहे.
हिचे 95,000 रुपये सांगायला. तर मित्रांनो, हिचे 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. की जाती आहे?
पूर्ण झालेले.
हे पण पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, दाताला पूर्ण आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. आकलून पैसे असतील अगोदर आकलून बघा, जोड पटली तर ठेवा मित्रांनो. ते पण आपले का?
हो, ते पण आपले.
याची किती किंमत?
55 आहे जोडीची.
ही जोड आहे का?
हो, ही जोडी.
तर मित्रांनो, जोडची 55,000 रुपये सांगायला किंमत आहे. जशी जोडी राहील मित्रांनो, तशी तिची किंमत ठरते. दाताला पूर्ण आहे काही?
हा, पूर्ण झालेले.
सर्व कामाला चालू आहे?
सर्व कामाला.
सर्व कामाला चालू आहे. एकट्याची किती सांगायला?
याची 32 आहे.
याची 32,000 रुपये. तर मित्रांनो, याची सांगायला किंमत 32,000 रुपये आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. प्रत्येक जोडमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. हे फक्त सांगायला किंमत आहे. शेठ, आपला नंबर सांगा.
9767674462.
राहायला आपण?
एक तास.
एक तासचे का तुम्ही?
हो.
बरं. तर मित्रांनो, एक तासचे राहायला आहे ते. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो जोडींची. आता जी किंमत सांगताय मित्रांनो, ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हिचे 95,000 रुपये सांगायला किंमत आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हिचे पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.